नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये आपले स्वागत. मी मारुती नाईक नवरे. तर आता आपण आलेलो आहे पिराची कुरोली या पालखी तळावरती. जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, आनंदी केशवा भेटताची, या अभंगाप्रमाणे उद्या या पालखी तळावर संपूर्ण वारकऱ्यांची मांदियाळी तुम्हाला मोठ्या प्रमाणात बघायला भेटणार आहे. आणि हा पालखी तळ जवळजवळ पूर्ण क्षमतेनं आता सज्ज झालेला आहे वारकऱ्यांच्या स्वागतासाठी. संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी मुक्काम उद्या याच पालखी तळावर आहे आणि जवळजवळ सर्वात मोठं पालखी तळ असणारं हे पिराची कुरोली गाव आणि याच पालखी तळावरती सर्व सुविधा या पूर्ण झालेल्या आहेत. तिकडं बघितलं तर पाण्याची व्यवस्था आहे, त्यानंतर कचरा घन व्यवस्थापन आहे, प्लास्टिकचं सर्व व्यवस्था इथं अतिशय चोख आणि सुंदर प्रमाणे सर्व व्यवस्था अतिशय छान आणि सुंदर करण्यात आलेली आहे. आपल्याबरोबर आपल्या ह्या विभागाचे बी डी ओ साहेब आहेत, तर आपण त्यांना विचारूया नक्की या पालखी तळावरचं नियोजन कशा पद्धतीनं झालेलं आहे आणि कशा पद्धतीनं अजून काय राहिलंय का, का पूर्ण सगळी जय्यत तयारी झालेली आहे, सर आपल्याला सांगतील.
अ, नमस्कार, मी योगेश कदम, अ, प- पंचायत समिती मंगळवेढा गट विकास अधिकारी आणि पिराची कुरोली या पालखी तळाच्या ई ओ सीचा सेक्टर मॅनेजर म्हणून मी इथे अ, काम पाहतोय. अ, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखीचा विसावा चौदा तारखेला पिराची कुरोली या ग्रामपंचायत हद्दीमध्ये आहे आणि त्याच्या अनुषंगाने अ, जिल्हा परिषद, अ, संपूर्ण जिल्हा प्रशासन आणि ग्रामपंचायत यांच्या वतीने अ, स- पालखीच्या स्वागताची तयारी आम्ही करत आहोत. अ, या पाल यावर्षी पालखीच्या अ, स्वागतासाठी विशेष करून अ, आम्ही अ, या पालखी तळावर अ, महिलांसाठी स्वतंत्र शंभर अ, स्नान स्नानगृह करत आहोत. त्याचबरोबर पुरुषांसाठी वेगळे स्नानगृह असतील. त्याचबरोबर महिलांसाठी हिरकणी कक्ष आहे. त्या हिरकणी कक्षांमध्ये सॅनिटरी पॅड आहेत, त्याच्यासोबत आपण अ, पाळणा आहे, त्यासोबत आरोग्य आपला कक्ष आहे. आरोग्य कक्षामध्ये अ, वारकऱ्यांसाठी लागणाऱ्या सर्व आ- आरोग्य सुविधा आहेत. पाच I C you bed आहेत आणि अ, ज- तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमसहित अ, उपस्थित आहेत. त्याचबरोबर अ, या अ, उन्हाच्या दाहामध्ये जे वारकरी अ, कष्ट करून किंवा चालत क- येत आहेत तर त्यांच्यासाठी मसाजाची अ, सुविधा इथे आपण उपलब्ध करून दिली आहे. त्याच्यासोबत ओ आर एसची सोय आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहे, त्याचे माहिती फलक इथे आपण अ, लावले अ, लावण्यात आलेले आहे. अ, या पालखी तळामध्ये अ, प- स्वच्छता संपूर्ण झालेली आहे. त्याच्याचबरोबर आकर्षक अशी विद्युत रोषणाई आपल्या अ, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण अ, केलेली आहे. त्याचबरोबर अ, वारकऱ्यांना विसाव्यासाठी अ, पालखीच्या अ, तिरंगा हॉटेलच्या मागे आणि पालखी तळाच्या समोरच्या साईडला आपण मोठे पेंडॉल टाकलेले आहे. तिथं वारकऱ्यांसाठी आपण अ, राहुट्यांव्यतिरिक्त जे इतर वारकरी आहेत त्यांच्यासाठी आपण विश्रांतीची सोय केलेली आहे. एकूणच जिल्हा प्रशासनाच्या वतीने आपण अ, वारकऱ्यांसाठी अ, सर्व सोयीसुविधा पुरवलेल्या आहेत आणि इथे अ, आमच्या अ, जिल्हा प्रशासनाच्या वतीनं, जिल्हा परिषदेच्या वतीनं अ, सर्व वरिष्ठ अधिकारी, अ, कलेक्टर साहेब असतील, अ, आदरणीय C O madam Manisha Awale madam आहेत, त्याचबरोबर पोलीस प्रशासन, अशा सर्व प्रशासनाच्या वतीनं आम्ही अ, सुसज्ज अशी व्यवस्था केलेली आहे. निश्चितपणे अ, काम अंतिम टप्प्यात आहे. अ, उद्या सकाळपर्यंत सर्व काम पूर्ण होऊन जाईल आणि अ, वारकऱ्यांसाठी अ, आम्ही अ, सर्व प्रशासन वारकऱ्यांच्या स्वागतासाठी तयार आहोत.
वारकऱ्यांच्या भोजनाची वगैरे व्यवस्था करण्यात आलेली आहे.
वाजन वारकऱ्यांच्या भोजनालयाची अ, भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचबरोबर एक अ, मुद्दा अ, प्रकर्षाने सांगायचा राहिला अ, की अ, या पालखी तळावर आपण साधारण बाराशे मोबाईल टॉयलेट युनिट अ, केलेले आहेत. त्यासाठी सेपरेट आपण स्वच्छतेसाठी ऑर्डर काढलेले आहेत. त्याचबरोबर अ, आपले स्वतःचे इथे परमनंट असे सदुसष्ट टॉयलेटचे युनिट आहेत. अ, थोडक्यात आपण वारकऱ्यांसाठी सर्व सुविधा केलेल्या आहेत.